नमस्कार, स्वाभिमानी टीव्ही न्यूज चॅनलच्या बातमीपत्रात आपलं स्वागत. गणरायाला निरोप देण्यासाठी आलेल्या गणेश भक्तांना इंदिरा काँग्रेसचे ज्येष्ठ नेते मुकुंदराव कोळवलेतर्फे करण्यात आले मोदकचे वाटप. धुळ्यातील इंदिरा काँग्रेसचे ज्येष्ठ नेता श्री मुकुंदराव कोळवले यांच्यातर्फे सामाजिक उपक्रम म्हणून काल गणेश विसर्जनाप्रसंगी आलेल्या गणेश भक्तांना हजारो किलो मोदकाचे वाटप करण्यात आले. दरम्यान दहा दिवसांपूर्वी गणरायाची प्रतिष्ठापना करण्यात आलेली होती. त्या दरम्यान सर्वच गणेश भक्तांना दहा दिवस विविध धार्मिक कार्यक्रमाचा सामाजिक उपक्रम राबविण्यात आले. दरम्यान इंदिरा काँग्रेसचे ज्येष्ठ नेते श्री मुकुंदराव कोळवले यांनी देखील त्यांच्या राहत्या घरी गणरायाची स्थापना केलेली होती. त्यांच्या घरी देखील दहा दिवस विविध धार्मिक विधिवत पूजा अर्चा करीत काल गणरायाचे विसर्जन करण्यात आले. त्यांच्या कार्यकर्त्यांनी गणेश विसर्जनाप्रसंगी मिरवणुकीत आलेल्या सर्व गणेश भाविकांना मोदकाचे वाटप केले.
गणपती बाप्पा. आज गणपती विसर्जनाचा दिवस, सगळ्यात सुंदर दिवस आणि आज आम्ही इथे मोदक वाटप केले. माननीय मुकुंद मुकुंद काका कोळवले सालाबादाप्रमाणे दरवर्षी ते काही ना काही उपक्रम करत असतात आणि ह्यावेळेस पण त्यांनी मोदक वाटपाचा जो कार्यक्रम आहे तो छानपैकी केला. आणि असं जर पूर्ण जे गणपतीचा जो पूर्ण दहा दिवसाचा कार्यक्रम असतो त्या दिवसात सुद्धा त्यांनी विविध कार्यक्रम आयोजित करून हा सा सगळं जे आहे सगळ्यांना एक आनंद यावा म्हणून ह्या निमित्ताने सगळं कार्यक्रम आयोजन केलेला होता. या सगळ्यांच्या उपस्थितीत आम्ही हा आज मोदक वाटपाचा कार्यक्रम केलेला आहे आणि उत्स्फूर्त त्या पद्धतीने सगळ्या भाविकांनी जो आम्हाला उत्स्फूर्त हे केलेले आहे त्या पद्धतीने त्यांचे धन्यवाद.